नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आज आपण बनवूया आपल्या लहानपणाची एक गोड आठवण. शाळेत असताना आपल्या सगळ्यांचा आवडता खाऊ म्हणजेच मैदा बर्फी. चला तर मग बर्फी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी डालडा घेतला आहे. डालडा पूर्णपणे वितळून घ्यायचा. त्यानंतर त्या वाटीने दीड वाटी मैदा टाकून 5 मिनिटासाठी भाजून घ्यायचा. 5 मिनिटानंतर त्याच वाटीने एक वाटी दळलेली साखर त्यामध्ये टाकायची व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून एक छोटा चमचा वेलची पूड घालायची, जेणेकरून त्याला एक फ्लेवर येण्यासाठी. मिश्रण गरम असतानाच हे मिक्स करत राहायचं. मिश्रण पूर्ण एकजीव झाल्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा अशा पद्धतीच्या ट्रेमध्ये एक कागद लावून सर्व मिश्रण त्यात ओतून साधारणतः 3 ते 4 मिनिटासाठी सेट करून घ्यायचं. बर्फी सेट झाल्यानंतरच त्याला डिमोल्ड करायची आणि आवडीप्रमाणे वड्या पाडून घ्यायच्या. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी एकाच वाटीने मोजले आहे. तयार झाली आहे आपली एक लहानपणाची गोड आठवण मैदा बर्फी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.